आम्ही इथे आता आईकडे आहोत आणि आता Ritvik बघा काय करतोय प- इथे परड्यामध्ये सगळा मातीमध्ये खेळत बसलाय. त्याला इथे ना गावाला ह्याच्यासाठी राहावंसं वाटतं, कारण का इथे त्याला मातीत खेळायला भेटतं म्हणून. थांबा दाखवतो तुम्हाला.
तिकडे
बघा बघा Ritvik कसा मातीमध्ये काय बनवते काय म्हणते. घर पप्पांसाठी लाडू बनवते वाटतं.
अगं ते तिकडे बनवले ते तसं रिपीट चांगला
आणि इकडे बघा ही नॅचरल, हे नॅचरल घ्या, हे गोबर.
गोबर.
हे बघा आई इथं आता शेणी थापते. उन्हाळाभर शेणी थापून ठेवते, म्हणजे पावसाळ्यामध्ये टेन्शन नाही, लगेच घ्यायचं आणि वापरायचं.
हे माझी माहिती द्यायची असते.
आई हा कोंडा कोणता आहे, कशाचा आहे?
पुढं होतं सोयाबीनचा आहे.
सोयाबीनचा कोंडा आहे बघा. ते असं शेणीमध्ये शेणामध्ये मिक्स करून लावला ना, शेणी लवकर जळतात है ना. वाळा कोंडा आहे. इतकं कालवायला लागतं त्याला आई.
शेणी अगं चांगलं चालते.
जळतात काय चांगल्या?
सोयाबीनचा कोंडा घातला की शेणी चांगल्या पेटतात. मी उन्हाळा थोडीच घालायला लागतोय. लोक कोण मागितल्यावर देतील का? आपल्याला मेहनत करावं लागणार. आपल्या घरात म्हैस नाही तर दुसऱ्या ह्याच्यातनं आणून आपण लावतो.
बघा बास की लई पातळ होईल ना आई, का तेवढं पातळ बास.
नाही.
नाही.
मग तू काय कर माहितीये काय, तू मोबाईल जरा पुढे समोरच्या
हे मी आणून राहतो. काय प्रॉब्लेम आहे? हे हे ह्याच्या आतमध्ये नाही राहायचे.
ते तो कोळके भाजल, कोळसा भाजल.
कुठे?
मला ना शेणी, शेणीला का काय काय ठिकाणी गौऱ्या पण म्हणतात. ते थापण्यासाठी ना प्रत्येकाकडे जागा असते ज्याची त्याची, पण आमच्याकडे जागा नाही ना इथे, म्हणून मग आई प परड्यामध्ये म्हणजे पाचची जागा असते आमची परसबाग, तिथेच आई त्या शेणी थापते आणि तिथल्या तिथे वाळून मग लगेच ती ठेवता पण येतं असं, म्हणून तिने ती जागा एवढी राखून ठेवली बघा.
ही जागा घेऊन असं वाळून जीवन चाटपण जरा
आई बघा आता कशा गौऱ्या लावते.
त्याला
आमच्या इथे शेणी म्हणतात इथे ना, आपल्याकडे काय काय ठिकाणी ग काय गौऱ्या म्हणतात ना, गौरी गौऱ्या म्हणतात.
कौली गावाची.
गौऱ्या ह्याच्यात म्हणतात राजस्थान.
एवढ्या मोठ्या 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 घरी
ते बघ मोडल्याला पण दाखव बघ, इथं शेणी मोडल्यानंतर आपल्याला
ती गौऱ्या लावल्यात आता या एवढ्या एवढ्या आता लावल्यात. अजून इथे कोंडा आहे, मग असं शे परत अजून मिळालं ना शेण की आणि लावणार ती. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये
पाहिजे तर आणायचा तर त्या टोपीतनं तोडून.
मिरच्या तोडण्यासाठी. आईने काय काय लावलं शेतामध्ये बघूया. आई म्हणते तरी मिरच्या आहेत, सो बघूया मिरच्या भेटल्या तर मिरच्या थोड्याशा घेऊन जायच्या, म्हणून आम्ही आता इथे शेतामध्ये आलो बघा. आणि हे इकडे दिसते हे पण माझ्या चुलत भावाचं घर आहे इथे, ते इथे आता राहायला आले. बघा इकडे सगळा ऊसच लावलाय.
हे बघ, आईचा आवडता भात.
जास्त करून इकडे आईने ऊसच लावलं आहे, म्हणजे ऊसाचं कसं जास्त मेहनत नसते आणि बरं पडतं इझिली. काय
कुठं आहे? गेला तिथे.
बघा इथे काय आहे
त्याला नुसतं सगळं ऐकतं पाहिजे आई श्रमाचा.
बघा.
आम्ही गेलो होतो तिथे,
हो.
ह्या दोघां दोघांची भांडणं लागली आहेत.
ते पोरग पुढे पळायला लागलं त्यावेळेस.
हा आहे बघा इथे हरभरा पण आहे बघा, इथे इथे हरभरा आहे बघा.
तेच घे म्हणाल तो त्याला मी.
अहो इथे हरभरा आहे घ्या तो.
नाही नाही, कुठे लागले त्याला, कशाला नको तोडू नको त्याला, फुलं लागलेत नको त्याला.
इथे मध्ये मध्ये हरभरा आहे बघ. तो बघा तो पिकलाय, तो जरा चांगला असेल.
चल कुठे आहे, कुठे आहे?
हा बघा मध्ये
खाली
होय, घे.
मध्ये इथे हरभरा पण आहे.
कोरपड आहे, खाली पिकले गे, खाली पिकले.
हा
घे जा जा.
ये गे, ये.
तो इकडे हरभरा आहे.
मग दिमाग खाते.
कुठे कुठे कुठे
ऊस कापतो बाबा. हा जो ऊस दिसतोय ना, या ऊसातून जाताना ना डोळ्याला हाताला इतकं कापतं ना, आणि जर आपण कापल्यानंतर आपण जर पाण्यात हात घातला तर मग काय खरं नाही, मग असं चुरचुरतंय ना. हा अहो बिट्टू पाठीमागे माझ्या. आता आम्ही मिरच्या शोधतो इथे, कुठे मिरच्या भेटतायत का बघूया.
त्या टपनात आहे ना अडग्यानो.
हम्म बघा बघा बिट्टूची मजा आहे. ऊस कापेल म्हणून त्याच्या पप्पांनी त्याला उचलून घेतलंय.
Yes!
आहे ती माझ्या चुलत भावाची आहे, ते तिकडची शेती पण आमचीच आहे.
ए,
मेन रोडलाच आहे बघा, मेन रोडला तिथे गाडी उभी केली आम्ही.
हो तिकडे.
पडायला हे बघा इथे तूर सुद्धा लावली आईने. अहो हे बघा तूर आहे इथे.
खाली कुठं आहे तिकडे, रिकामं कुठे आहेत गे, काय घ्यायचं, रिकाम आहे सगळं इथे.
हे हरभरा, इकडे पुढे मिरच्या सुद्धा लावल्यात.
मिरच्या झाडं दाखव.
इथे लावणीमध्ये ना मिरच्या सुद्धा लावू शकतो आपण.
मिरच्या आल्या ना टपण्याला, मिरच्याच्या टपना आला. हे माझ्या मिरच्या.
बघा हा पूर्ण, ही बघा ही पूर्ण लाईन सगळी हरभराच आहे.
मम्मा, मम्मा, हे बघ, मिरची नवीन नवीन प्रकारची मिरची आल्या.
हे बघा मिरच्या लावल्या तिथे. हा पूर्ण मला वाटतं एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सरी तर पूर्ण आईने म्हणजे ऊसाच्या मध्ये मिरच्या लावल्यात.
डबल पीक, डबल पीक.
असं म्हणजे दोन तीन ऊस असेल ना तर आता बघा इथे हरभरा पण लावला आहे, त्याच्यानंतर इथे मिरच्या लावल्यात. तर पाणी वगैरे असेल तर मग अजून इथे मध्ये आपण म्हणजे मेथी वगैरे पण लावतात. त्याच्यानंतर आप आता मध्ये आईने मोहरी मोहरीसुद्धा केली आहेत त्या शेतामध्ये.
लावल्या लावल्या त्या शेतात लावल्या मिरची.
म्हणजे आपण भरपूर पिकं घेऊ शकतो ऊसाच्या ऊसामधून पण. बघा Ritvik आता मिरच्या तोडून घेतोय आम्हाला कोल्हापूरला नेण्यासाठी. Ritvik चांगल्या चांगल्या हिरव्या हिरव्या तोडा, पिकलेल्या तोडू नकोस.
हे बघ,
पिकलेल्या ते नंतर चटणी करायला बरं पडते, मसाला वगैरे. हे बघ इथे पण आहे, बघ इथे आहे, तिकडे पण आहेत बघ, हिरव्या हिरव्या आहेत त्या घे जरा.
त्या टपनात
Ritvik ला कामाला लावले आम्ही. कसं होतं माहिती आहे का, मिरच्या ना तोडल्या ना आणि प जर आपण उसाला परत पाणी पाजलं ना तर परत मिरच्या फुटून येतात. त्यामुळे मिरचीचं उत्पादन आपण जोपर्यंत या मिरचीची झाडं काढत नाही तोपर्यंत ते मिरच्या म्हणजे कंटिन्यू पाणी पाजेल तसं उगवून येतच राहतात. त्यामुळे फायदा पण आहे त्याच्यामध्ये जास्त, पण मेहनत पण खूप लागते, कारण का एकेका झाडाला इतक्या मिरच्या. इकडे चला हो, घ्या ते हो, दोन तीन डहाळे उपडून घ्या.
मला पप्पा
कोल्हापूरला नेऊया ना. ते पुढचं जे टपणं आहे ते पण आमचंच आहे, तिकडचं पण आमचंच आहे. ते आंब्याचं झाड दिसतं आहे ना ते सुद्धा तिकडचं पण आमची शेती आहे. त्याच्यानंतर इकडे वरती वरती माझ्या मोठ्याचं मोठे चुलते आहेत ना त्यांची शेती आहे. कुठे कुठे कापला? पायाला कापला?
काका ये.
द्या
मम्मा ऊस पण अरे मिरच्या पण ते- याच्यात आहे मिरच्या.
द्या.
कुठे
हे बघ, हे मिरच्या मिरच्या इथे मी त्याच्याकडे पिशवी नाही ना म्हणून त्याने असं माझ्या ओढणीला मिरच्यांचं गाठोडं बांधलं आहे. हे बघा एवढा हरभरा आम्ही तोडला आता. चला
थांब थांब थांब.
इथे वरणासुद्धा लावला आहे. हे बघा इथे मध्ये मध्ये आईने वरणासुद्धा लावला आहे, पण अजून आला नाही तिथे फुटून. मध्ये आला होता तो तोडला आईने, आता अजून थोडं थोडं आहे. आता आम्ही शेताला जाऊन आलो आहे आणि शेतावरून आम्ही भरपूर साऱ्या मिरच्या आणि हरभरा तोडून आणला. त्या व्यतिरिक्त आम्ही काहीच आणलं नाही, कारण का जास्त काही तिथे नव्हतं. आमच्या गरजेच्या ज्या वस्तू होत्या तेवढंच आम्ही घेऊन आलो आता घरी. सासूची आणि जावायची भांडणं चाललेत. सोमू,
अहो, क्रॅच हालते की.
हा आम्ही एक उंबरा घेतलाय.
आडवं ठेवूया हो, एवढं लागत.
बांध की तो.
अहो ते क्रॅचेस पडणार गाडीला.
हे दोघं भांडतात बघा.
नाही पडत.
यांच्या दहा लाखाच्या गाडीला स्क्रॅच पडणार म्हणून ओरडा लागला आणि ह्यांनीच आणलाय तो उंबरा. ॲक्च्युली आमचा रूम आहे ना सेकंड मजला, तिथला जो उंबरा आहे तो फरशीच्या लेवलला झाला आहे. मग सो तो वाढवण्यासाठी आम्हाला उंबरा पाहिजे होता.
वरती ठेव, त्याच्या वरती ठेव, त्या उंबराच्या वरती ठेव.
मग आता इथे आम्ही गावाला तो तयार करून घेतला आहे, पण आता न्यायचा प्रॉब्लेम
हा, वरती.
खाली उतरून जरा
आहे.
हम्म.
बांधला असतं तर काय गुन्हा? पायाला तुला लागाय नको म्हणून बांधलं असतं.
लागत नाही, लागत पुढे पाहिजे होता आम्ही.
अजून एकदा बांधायला पाहिजे तिथनं मागं मागे बांधायला पाहिजे.
होय, दोन वेळा बोललो.
थांब.
हम्म, तिथनं घाला, पूर्ण पूर्ण घाला पूर्ण.
आई जामबान. तर आम्ही चा जातो आमच्या कोल्हापूरला. ज्याने कोणी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.